शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाला जी काही तणनाशकाची फवारणी करायची आहे तर ती कधी केली पाहिजे, कोणतं तणनाशक वापरलं पाहिजे आणि कितव्या दिवशी आपण कांद्याला तणनाशकाची फवारणी करणं हे गरजेचं आहे, याच संदर्भात आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. जय शिवराय, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बांधवांनो, पाहू शकताय कांदा लागवड करून बरोबर हे तीस दिवस झालेले आहेत आणि तणनाशक मारून आम्हाला हे चार दिवस झालेले आहेत आणि कशा पद्धतीने आम्हाला रिझल्ट आला आहे, आम्ही कोणतं तणनाशक वापरले तर याचीच आज मी तुम्हाला माहिती सांगतोय. त्यासाठी जे कोणी शेतकरी बांधव माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला हे विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, कांदा पिकाला जे काही तणनाशक आहे तर हे तणनाशक मारणं का गरजेचं आहे, कारण कांदा पिकामध्ये जर तणांचा प्रादुर्भाव वाढला तर कांद्याची आपली वाढ आहे, कांद्याची जी काही डेव्हलपमेंट आहे तर ती योग्य पद्धतीने होत नाही. थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांचा जो काही प्रादुर्भाव आहे, जो अटॅक आहे तर तो जास्त स्वरूपात कांदा पिकाला राहतो. त्यामुळं कांदा पिकाला ही जी काही तणनाशक आहे तर हे योग्य वेळी आणि योग्य दिवशीच आपले फवारणी करणं गरजेचं आहे. आता आम्ही जी काही तणनाशकाची फवारणी केली आहे तर ती आम्ही मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, जेणेकरून काय होईल की जे काही आम्ही कॉम्बिनेशन तयार केले तर तेच तुम्ही तुम्हाला सांगतोय आणि एका कोपऱ्यामध्ये तुम्हाला तणनाशकाचे फोटो देखील हे येणार आहे. त्याचबरोबर काही काही शेतकरी असं म्हणतील की आमच्या कांदा पिकाला जी काही तणनाशक फवारणी केल्यामुळे क्रॉचिंग आली आहे किंवा कांद्याला जो काही झटका बसला आहे तर यासाठी मी तुम्हाला अजून काही औषध आहे तर ते देखील मी यामध्ये तणनाशकामध्ये मिक्स करायची आपल्याला, तर ती देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं की टरगा सुपर आहे तर हे घ्यायचं आणि त्याच्यानंतर जे काही गोल आहे तर हे आपल्याला दोन्ही एकत्र घेऊन याची फवारणी करणं गरजेचं आहे. आता हे जे काही टरगा सुपर आहे तर याचं प्रमाण मी तुम्हाला सांगतो. टरगा सुपर आपल्याला एका लिटर पाण्याला दोन एम एल याप्रमाणे घ्यायचं आहे आणि जे काही गोल आहे तर ते एक लिटर पाण्याला एक एम एल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तणनाशकाची फवारणी ही कितव्या दिवशी झाली पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, काही शेतकरी काय करतात की लवकर तणनाशक मारतात, लेट तणनाशक मारतायत. अशा वेळेस काय होतं की योग्य प्रकारे हा तणांचा काही नायनाट होत नाही. तर त्यासाठी आपल्याला एकवीस दिवसापासून तर तीस दिवसापर्यंत आपल्याला ही जी काही तणनाशक आहे तर तणनाशकाची फवारणी करणे गरजेचं आहे. ज्यावेळेस आपलं जे काही तण आहे म्हणजे जे काही गवत आहे तर ते दोन पानावर येईल तर त्यावेळेस आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. काही काही शेतकरी काय करतात की जास्त गवत झाल्यानंतर फवारणी करतात, मग त्यांना हा जो काही रिझल्ट आहे तर तो येत नाही आणि जो काही मजुरा मजुरांकरवी खुरपणीचा खर्च आहे तर तो गवत काढण्याचा जो काही खर्च आहे तर तो वाढला जातो. तर त्यासाठी आपल्याला एकवीस ते तीस दिवस ह्या दिवसाच्या दरम्यान आपल्याला याची फवारणी करणं हे गरजेचं. तर आता जर वीस लिटरचा तुमचा पेट्रोल पंप असेल तर गोल वीस एम एल राहील आणि जे काही टरगा सुपर आहे तर ते चाळीस एम एल राहील. आता काही शेतकरी काय म्हणतील की एवढं प्रमाण काय घ्यायचं काय घ्यायची गरज नाही आहे, तर त्यांच्यासाठी सांगतो मी अठरा एम एल तुम्ही गोल घेऊ शकताय आणि मात्र पस्तीस एम एल आहे तर हे आपण टरगा सुपर आहे हे घ्यायचं आहे. आणि आता जे काही काही शेतकरी काही शेतकऱ्यांक पंधरा लिटरचा जो काही पंप आहे, बॅटरी पंप आहे, तर त्यांनी एक लिटर पाण्याला एक एम एल गोल घ्यायचे आणि एक लिटर पाण्याला दोन एम एल हे टरगा सुपर घ्यायचे. आता जे काही प आपल्या कांद्या पिकाची काही स्क्रॉचिंग येते, म्हणजे सफेद सफेद जे स्पॉट येतात, त्याचबरोबर स्क्रॉचिंग येते किंवा पाते पातीचे शेंडे तर ते जळले जातात, तर याच्यासाठी काय करायला पाहिजे? तर यामध्ये आपल्याला झिंक घेणं गरजेचं आहे. झिंक जर अवेलेबल नाही झालं तर आपण कराटे, तर ही कराटे देखील घेऊ शकतोय. काय होतं की कराट्याने काय होतं की कांदा आपला तर तो एकदम व्यवस्थित राहतोय, पात देखील वाढते आणि जे काही गवत आहे तर त्या गवतांचा पूर्णपणे हा नायनाट होतोय. त्यामुळं शंभर टक्के रिझल्ट देणारे हे जे काही तणनाशक आहे याची तुम्ही शंभर टक्के फवारणी करणं हे गरजेचं आहे. आता तणनाशक फवारणी झाल्यानंतर आपल्याला आठव्या दिवशी जी काही फवारणी करायची आहे तर ती म्हणजे प्लेन बुरशीनाशकाची एखादी फवारणी करा. त्यामध्ये आपल्याला एक टॉनिक देखील घ्यायचं आहे जेणेकरून कांद्याची वाढ ही एक नंबरच राहील. तर शेतकरी बांधवांनो, ही जर माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.